नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याविषयी माहिती सांगणार आहो. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले हे नाव घेतलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो एक समाजसुधारक, ज्यांनी अंधश्रद्धा, जातीय भेदभाव, अन्याय, स्त्रियांवरील अत्याचार आणि अज्ञान याविरुद्ध आयुष्यभर लढा दिला. 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यातील एका माळी समाजातील कुटुंबात ज्योतिरावांचा जन्म झाला. वडील गोविंदराव आणि आई चिमणाबाई हे साध्या शेतकरी कुटुंबातील होते. लहानपणीच आईचं निधन झालं, पण वडिलांनी त्यांना शिक्षण द्यावं असा धाडसी निर्णय घेतला. त्या काळात माळी समाजात शिक्षण घेणं ही फार मोठी गोष्ट मानली जायची. ज्योतिराव हुशार होते, चपळ होते, पण त्यांच्या मनात नेहमीच प्रश्न असायचा. समाजातील काही लोकांना वरचढ मानलं जातं आणि काहींना कनिष्ठ का समजलं जातं? शिक्षण, ज्ञान, संपत्ती आणि मानमरातब फक्त ब्राह्मण आणि उच्चवर्णीयांच्या वाट्याला का जातं? या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळत नव्हती, पण त्यांच्या अंतःकरणात क्रांतीचं बीज पेरलं जात होतं. शाळेत असताना त्यांना एकदा अपमान सहन करावा लागला. मित्राच्या विवाह समारंभाला गेल्यावरही जातीय भेदभावाचा मार झेलावा लागला. एकदा एका मित्राच्या विवाहात जेव्हा त्यांना कनिष्ठ समजून अपमानित केलं गेलं, तेव्हा त्यांनी मनाशी ठरवलं की हा अन्याय संपवायचाच. त्यांनी शिक्षण पूर्ण करून समाजातील अंधश्रद्धेविरुद्ध आणि विषमतेविरुद्ध काम करण्याचा निर्धार केला. विवाह झाल्यानंतर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना त्यांनी शिक्षण दिलं. त्या काळात स्त्रियांना शिक्षण म्हणजे पाप मानलं जायचं. पण ज्योतिबांनी समाजाच्या या बंधनांना धुडकावलं. सावित्रीबाई लवकरच त्यांच्या कार्यात सहभागी झाल्या. 1848 साली पुण्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. हा एक ऐतिहासिक टप्पा होता. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार आहे, हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. पण या कामासाठी त्यांना प्रचंड विरोध सहन करावा लागला. गावातील लोक शिव्या द्यायचे, दगडफेक करायचे, पाणी टाकायचे. पण फुले दाम्पत्य कधीही डगमगले नाही. त्यांच्या या कार्यामुळे हजारो मुलींना शिक्षणाचं दार उघडलं. त्यांनी केवळ मुलींसाठीच नव्हे, तर शूद्र, अतिशूद्र आणि दलित समाजासाठीही शाळा सुरू केल्या. त्यांच्या दृष्टीने शिक्षण म्हणजे समानतेचा पाया होता. त्यांनी सांगितलं, शिक्षणाशिवाय समाजाचा विकास होऊ शकत नाही. ज्ञान हे खरं बळ आहे. महात्मा फुले यांनी समाजातील अंधश्रद्धा, बालविवाह, सतीप्रथा, विधवांचे हाल याविरुद्ध आवाज उठवला. ते म्हणाले की देव, धर्म, जात, पंथ यांच्या नावाखाली होणारे अन्याय स्वीकारायचे नाहीत. खरा धर्म तोच, जो दुर्बलांना आधार देतो, समानता शिकवतो आणि माणसाला माणूस म्हणून जगू देतो. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या संस्थेचं उद्दिष्ट होतं जातीय विषमता नष्ट करणं, स्त्रियांना हक्क मिळवून देणं आणि समाजात बंधुभाव निर्माण करणं. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी लोकांना एकत्र आणलं, त्यांना जागं केलं, त्यांना विचार करायला शिकवलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की समाजातील खालच्या स्तरातील लोकांनी स्वतःला कनिष्ठ समजू नये.
त्यांनी आपल्या अधिकारांसाठी लढा द्यावा, शिक्षण घ्यावं आणि स्वतःचं जीवन उंचवावं. महात्मा फुले यांनी आपल्या लेखनातूनही समाजजागृती केली. त्यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला, ज्यात त्यांनी समाजातील शोषण, गुलामी आणि अन्यायाचं ज्वलंत चित्रण केलं. हा ग्रंथ केवळ मराठी साहित्यातील नव्हे, तर भारतीय समाजक्रांतीच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दस्तावेज मानला जातो. या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी जनतेला विचार करायला भाग पाडलं की आपण का गुलाम आहोत आणि या गुलामीतून बाहेर पडायचं कसं? त्यांनी शेतीच्या समस्यांवरही भाष्य केलं. शेतकरी हा देशाचा कणा आहे, पण त्याला योग्य न्याय मिळत नाही, असं ते नेहमी म्हणायचे. जमीनदार, सावकार आणि उच्चवर्णीयांच्या पाशातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यासाठी त्यांनी उपाय सुचविले. स्त्रियांबद्दल त्यांची दृष्टी खूप प्रगत होती. ते म्हणायचे की स्त्री शिक्षित झाली तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं. त्यांनी विधवांसाठी पुनर्विवाहाचा प्रचार केला. अनाथ मुलांसाठी आश्रयस्थाने उभी केली. सावित्रीबाईंसह त्यांनी मुलांना दत्तक घेतलं आणि त्यांना घडवलं. एकदा तर त्यांनी मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या विधवेच्या बाळाला स्वतःच्या घरी आणून वाढवलं. हे दाखवून दिलं की खरा धर्म म्हणजे करुणा आणि माणुसकी. महात्मा फुले यांनी धार्मिक रूढी परंपरांचा पुनर्विचार केला. ते मानायचे की वेद, पुराणे, धर्मग्रंथ हे उच्चवर्णीयांनी खालच्या वर्गाला गुलाम ठेवण्यासाठी बनवलेले आहेत. त्यांनी या सर्वांचा निषेध केला आणि लोकांना समजावलं की आपण देवाला घाबरून नव्हे, तर ज्ञानाने, समतेने आणि प्रेमाने जगलं पाहिजे. त्यामुळेच ते खरी क्रांती घडवणारे ठरले. त्यांच्या विचारांनी अनेक पुढच्या पिढ्यांना दिशा दिली. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनीही मान्य केलं की फुले यांनी दाखवलेल्या वाटेवरूनच ते पुढे गेले. स्वातंत्र्यलढ्यातील अनेक नेते फुले यांच्या विचारांनी प्रभावित झाले. महात्मा फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजातील दुर्बल, वंचित, पीडित लोकांसाठी वाहून घेतलं. त्यांना कुठलीही पदं, कीर्ती, संपत्ती नको होती. त्यांना फक्त समाजात न्याय, समता आणि बंधुभाव हवा होता. 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचं निधन झालं, पण त्यांचं कार्य आजही जिवंत आहे. त्यांनी पेटवलेला प्रकाश आजही समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरत आहे. महात्मा फुले म्हणजे जनतेचा खरा मित्र, स्त्रियांचा तारणहार, शेतकऱ्यांचा समर्थक आणि अन्यायाविरुद्ध लढणारा योद्धा. त्यांच्या विचारांनी आजही आपल्याला मार्ग दाखवला आहे. जर आपण त्यांच्या शिकवणीला आचरणात आणलं, तर समाजात खऱ्या अर्थाने समता आणि बंधुभाव निर्माण होईल. मित्रांनो, महात्मा फुले यांचं जीवन आपल्याला सांगतं की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी जर आपण न्यायासाठी, सत्यासाठी आणि मानवतेसाठी उभं राहिलो, तर इतिहास आपल्याला कधीही विसरणार नाही. त्यांनी दाखवलेली वाट म्हणजे शिक्षण, समानता आणि सेवा. चला तर मग आपण त्यांच्या विचारांना आत्मसात करूया आणि समाजाला खऱ्या अर्थाने न्याय, प्रगत आणि माणुसकीवर आधारलेला बनवूया. हाच महात्मा फुलेंना आपला खरा आदरांजली असेल.